आजच्या वादविवाद स्पर्धेचे विषय आहे सोशल मीडियाचा वाढता वापर विद्यार्थ्यांसाठी तारक की मारक. मी मारक या बाजूने बोलणार आहे. सध्याचे युग हे तंत्रज्ञान युग आहे असे म्हणता येईल. या काळात यांत्रिक आणि इलेक्ट्रॉनिक संसाधनाचा वापर वाढलेला आहे. संगणक, टी व्ही, इंटरनेट आणि मोबाईल या तर रोजच्या वापरातील बाबी झालेल्या आहेत. परंतु त्यांच्या अतिवापरामुळे विविध प्रकारचे दुष्परिणाम जाणवू लागलेले आहेत. सध्या इंटरनेटच्या वापराने मोबाईलवर सर्व प्रकारची माहिती आणि सुविधा पुरवल्या जात आहेत. त्या सुविधांचा लाभ घेणे आणि माहिती मिळवणे यामुळे मोबाईल अतिप्रमाणात हाताळल्या जात आहे. त्याशिवाय एकमेकांशी संपर्क साधणे, व्हिडिओ कॉल करणे या बाबी देखील नित्यनेमाच्या झालेल्या आहेत. माणसाने बदल स्वीकारायलाच पाहिजे आणि आज मोबाईलशिवाय जगण्याची कल्पना देखील करता येणार नाही. मात्र मित्रांनो, आपल्या वादविवाद स्पर्धेचे विषय आहे सोशल मीडियाचा वाढता वापर, अर्थात मोबाईलचा वाढता वापर तारक की मारक, तेही विद्यार्थ्यांसाठी. त्यामुळे मी तर म्हणते की सोशल मीडियाचा वाढता वापर विद्यार्थ्यांसाठी मारकच आहे. मोबाईल ही इलेक्ट्रॉनिक वस्तू असल्याने त्यामधून अतिनील किरणे बाहेर पडत असतात. मोबाईल स्क्रीन देखील प्रकाशित असल्याने आणि त्यामध्ये आपण सतत बघत असल्याने डोळ्यांवर विपरीत परिणाम जाणवू लागलेले आहेत. मोबाईल वापरताना देखील आपल्याला मान आणि पाठ खाली झुकवावी लागत असल्याने मणक्याचे दुखणे देखील वाढलेले आहेत. तसेच त्वचा विकार, हातांच्या स्नायूची संवेदना कमी होणे, अनिद्रा, सततची भीती, चिंता असे इतर परिणाम देखील डोके वर काढू लागलेले आहेत. असे इतर परिणाम देखील डोके वर काढू लागले आहेत. माणसाचे सर्व लक्ष मोबाईल वेधून घेत असल्याने मार्केटिंग कंपन्यांनी त्याचा लाभ घेत सप्लिकेशन, विविध गेम्स आणि सोशल मीडिया म्हणून एका वेगळ्याच दुनियेचा शोध लावलेला आहे असे म्हटले तरी वावगे ठरणार नाही. त्यामुळे माणूस वास्तविक उत्साही आणि आनंदी न राहता एका काल्पनिक दुनियेत जगू लागलेला आहे. अनेक प्रकारचे सर्वे आणि वैद्यकीय संशोधनाने असे आढळले की सरासरी तीन ते चार तास मोबाईल वापरल्याने मेंदूवर विपरीत परिणाम होऊ शकतात. माणसाची संवेदना, स्मरणशक्ती आणि एकाग्रता कमी होऊ शकते. मोबाईलची सततची सवय ही कालांतराने व्यसन बनू शकते. माणूस सतत चिंताग्रस्त राहू शकतो. सध्या बँकिंग, शिक्षण, ऑनलाईन बुकिंग आणि ऑनलाईन बुकिंग, गेमिंग आणि सोशल मीडिया म्हणून सोशल मीडिया अशा अनेक प्रकारच्या सेवांचा लाभ मोबाईलवर वापर टाळू शकत नाही. परंतु त्यावर त्या परंतु त्यावर नियंत्रण ठेवणे मात्र शक्य आहे. मोठ्या लोकांना विपरीत लक्षणे दिसू लागल्यावर ते लोक मोबाईलचा वापर कमी करू शकतात, परंतु लहान आणि किशोरवयीन मुलांसाठी मात्र मोबाईलचा वापर टाळणे अशक्य आहे. त्यामुळे त्यांच्यावर मोबाईलचे मानसिक आणि शारीरिक परिणाम नकळत होणारच आहेत. भविष्यात मोबाईलचा वापर वाढतच जाणार आहे, त्यामुळे दुष्परिणाम देखील वाढणारच आहेत. त्याचा वेळीच विचार झाला नाही आणि काहीतरी ठोस उपाययोजना आखल्या गेल्या नाही तर माणसा व्यक्तीला आणि मोठ्या स्तरावर संपूर्ण समाजाला त्याचे घातक परिणाम भोगावे लागतील. आज घराघरात मोबाईल आहे आणि इंटरनेटसुद्धा बहुतेक जण वापरतात आणि इंटरनेटसुद्धा बहुतेक जण वापरतात.
बरीच मुलं मुली विद्यार्थी तासन तास मोबाईल हाताळण्यात घालवितात. सतत मो फेसबुक, ट्विटर यावर पोस्ट लाईक करणे, पोस्ट शेअर करणे, चॅट करणे इत्यादी कार्यात अगदी भान हरपून असतात. इत्यादी कार्यात अगदी भान हरपून असतात. त्यामुळे वेळ खर्च होतो. इंटरनेटकरिता जास्तीचा पैसा लागतो व अभ्यासाकरिता पुरेसा वेळ मिळत नाही. परिणामी परीक्षेत कमी गुण मिळणे किंवा अपयश होणे या बाबी घडतात. इंटरनेट वापरणारे कधी कधी जाली कंपन्यांच्या जाळ्यात अचूक अडकतात. बऱ्याच कंपनी ईमेल पत्त्यावर जाहिराती पाठवितात आणि कळत नकळत त्या फसव्या जाहिरातींना आपण बळी पडतो व आपले आर्थिक नुकसान करून बसतो. सतत मोबाईल वापरल्याने त्याचे परिणाम डोळ्यांवर होतो व दृष्टी कमी होते. त्याचबरोबर मुलांना लहान वयातच मोबाईल दिल्याने त्यांचे मन अभ्यासात लागत नाही. सोशल मीडियाचा अतिवापर करणाऱ्या लोकांवर त्यांचे नकारात्मक प्रभाव पडतात. म्हणून मी म्हणते की सोशल मीडियाचा वाढता वापर विद्यार्थ्यांसाठी मारक आहे, मारक आहे, मारक आहे. धन्यवाद.